हॅलो मेटो फ्रेंड मी आरती आणि स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात वास्तुपूजेचं महत्त्व हो, आणि मांडणी ही जी वास्तुपूजेची मांडणी तुम्ही पाहता या संपूर्ण मांडणीचे महत्त्व हो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल तर प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका

वास्तुशांती करतो आज तिथे येणं शक्य नाही पण तू ओटी वगैरे भरली देवीची त्यांची स्थापना केली तू सूक्ष्मपणे ठरा हा तर इथे देवीची स्थापना केली हे जे मंडळ मांडलंय हा घराचा नाकाश असतो त्याला वास्तू मंडळ म्हणतात आणि त्याच्यात ते देवता असतात आणि ह्या ताटामध्ये जे आपण प्रतिमा स्थापन केली त्या हे जे माणसाच्या आकाराची प्रतिमा आपण खाली स्थापन केली वास्तू पुरुष तो स्थापन केला त्याची स्थापना ह्या वास्तू मंडळावरती करावं लागतं म्हणजे घराचं मुख्य पूजन म्हणजे वास्तू मंडळ वास्तुदेवता ते नंबर चार ला देखील हे म्हणजे नवग्रह म्हणले जसे शास्त्रामध्ये नवग्रह चार सांगितले त्यांच्या देवता सांगितले त्या हे आणि प्रत्येक ग्रहांच्या देवता म्हणल्या आणि दहा देशाच्या दहा देवता पंचरूप पाराच्या सूर्यासमोर पाच रुपया म्हणजे हे नवग्रह मंडळाची स्थापना केली म्हणजे आपल्या कुंडली कुंडलीमध्ये जागे नवग्रहाचे दो दोष असतात ते निर्माण असतात सगळ्यात शेवटी ज्या ठिकाणी आपल्याला होम करायचा असतो महादेवातून पार्वतीचं पूजन केल्याशिवाय यज्ञ कुंड स्थापन करण्याचा अधिकार अधिकार नसतो म्हणून सगळ्या शेवटी आपण कोणत्याही जसं कोणत्या कार्याला सुरुवातीला पूजन आहे कोणत्याही विधीला यज्ञ होम असतो त्या ठिकाणी पार्वती आणि महादेवाला आमंत्रण दिल्याशिवाय यज्ञाची स्थापना करता येत नाही अग्नि देवताची स्थापना करता येत नाही तर तो होम नसतो यज्ञ नसतो ज्यावेळेस दक्ष प्रजापतीने यज्ञ होम केला होता त्यावेळेस महादेवाला पार्वतीला आमंत्रण दिलं नव्हतं ते त्यांना शाप दिला ज्यावेळेस यज्ञ होम असतो त्यावेळेस तुम्हाला आमंत्रण दिलं द्यावाच लागेल त्यानंतर होम भेटवण्याचा अधिकार प्राप्त मग त्यानंतर या सगळ्या देवताचा होम केला नंतर त्याच्या आधी आपण ग्रह प्रवेश केला अन्ना पूर्ण केलं आणि सगळ्या आपण पूर्णा सत्यनारायण केलं आणि ते काय हा हे वर्धनी कलश हे गागर हे जास्त आपण काय म्हणतो बाहेर ज्यावेळेस आपण नवीन घर असतं आपण काय म्हणतो लक्ष्मीला घेऊन आतमध्ये प्रवेश करावा लागतो लक्ष्मीचा वर्धनी कलश त्याला काय म्हणतात शास्त्राने वर्धनी कलश वर्धिनी कलश वाढ तर त्याची स्थापना केली स्थापना करून तो कलश आपल्या वास्तूमध्ये फिरवला तो मातीचाच कलश असता हो मातीचा कलश आता जुन्या लोकांमध्ये जुन्या पद्धतीमध्ये मातीचा मातीचा आता माता नवीन त्याच्यामध्ये कळशी किंवा तांब्याचा नवीन कलश किंवा हे पण आता शेतीमध्ये शेकड नाही वापर हे बाबा इथे अवेलेबल काही ठिकाणी आणि पूर्ण पूर्ण घरामध्ये घरामध्ये आपले देव आपण सांगतो पेटभूमी आमचं देवाला सगळ्यांना घर दाखवा लागतं देवाला सगळं लागतं तुमचं स्थान इथे देवाचं स्थान ईशान्य खोकऱ्यात आहे आमचं पूर्ण माझ्या स्थान आपण सगळ्या देवाला आपण ईशान्य खोकऱ्यामध्ये ते देऊ मांडले थँक्यू तुमच्या <laughs> <Tum laughs> <ser> <laughs> <laughs>